निरोगी आरोग्यासाठी खास टिप्स. एक. जो रोज एक टोमॅटो खातो त्याचे केस कधीच पांढरे होत नाहीत. दोन. चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद पाण्यासोबत घेतल्याने गॅसची समस्या दूर होईल. तीन. केस धुण्यासाठी गरम पाण्याचा वापर करू नका, कारण यामुळे तुमच्या केसांत कोंडा होऊ शकतो आणि केस कोरडे देखील होऊ शकतात. चार. एक गावरान अंड मुलतानी मिट्टीमध्ये मिसळा आणि अर्धा तास चेहऱ्यावर लावून ठेवा आणि नंतर चेहरा धुवा. यामुळे काही दिवसात सुरकुत्या नाहीशा होतील. पाच. ज्या घरांमध्ये लिंबाचे झाड आहे तिथे डास येत नाहीत. सहा. शिजवलेला भात फ्रीजमध्ये ठेवून आणि नंतर गरम करून खाऊ नये, त्यामुळे जुलाब होऊ शकतात. सात. शरीरात आळस निर्माण होत असेल तर मोहरीच्या तेलाने संपूर्ण शरीरावर मसाज करावी. आठ. तुळशीचे पाणी प्यायल्याने गॅसची समस्या दूर होते, सूज कमी होते तसेच शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात. नऊ. दुधासोबत कोणताही आंबट पदार्थ खाऊ नये, त्यामुळे ॲसिडिटीची समस्या वाढते. दहा. दुधात मध मिसळून पिल्याने दृष्टी सुधारते. अकरा. शरीरावरील चरबी लवकर कमी करायची असेल तर व्यायामाबरोबरच रोज रात्री झोपताना नाभीमध्ये मोहरीचे तेल टाकून झोपावे. बारा. तांब्याच्या भांड्यात कधीही तूप किंवा दूध ठेवू नये. तेरा. मूळव्याधीची समस्या असेल तर रात्री झोपण्यापूर्वी दहा ते एक मनुके पाण्यात भिजत ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी मनुके खा आणि पाणी सुद्धा प्या. असे काही दिवस केल्याने मूळव्याधीची समस्या दूर होईल. चौदा. खूपच जास्त खोकला येत असेल तर रात्री झोपण्यापूर्वी काळी मिरीची पावडर एक चमचा मधात घालून खा. हा खोकल्यावरचा एकदम रामबाण उपाय आहे. पंधरा. दूध आणि कांदा कधीही एकत्र खाऊ नये, त्यामुळे त्वचेचे आजार होतात. सोळा. रोज रात्री झोपताना एक ग्लास दुधात चिमूटभर जायफळ पावडर टाकून पिल्याने निद्रानाश आणि अपचन यासारख्या अनेक समस्या दूर होऊन आरोग्य सुधारण्यास मदत होते. सतरा. अश्रू रोखून धरल्याने रक्तदाबाचा आणि डोकेदुखीचा त्रास होतो. अठरा. रोज सकाळी ग्रीन टी पिल्याने वजन तर नियंत्रित राहतेच, पण हिरड्या सुद्धा मजबूत होतात. एकोणीस. मोहरीचे तेल केसांना लावल्यास केस लवकर पांढरे होत नाहीत. वीस. पांढऱ्या कांद्याचा रस केसांना लावल्याने केस गळती थांबते. एकवीस. खूपच गरम चहा किंवा कॉफी पिल्याने पोटातील नसा आकुंचन पावतात.
बावीस. रोज बसून झाडू मारल्याने पाठदुखीचा त्रास होत नाही. तेवीस. उन्हामुळे चेहरा काळा पडला असेल तर चेहऱ्यावर द्राक्षांचा रस लावा आणि रस सुकल्यानंतर चेहरा धुवून टाका. असे केल्याने चेहरा स्वच्छ होतो. चोवीस. तोंडातून दुर्गंधी येत असेल तर साखर न घालता लिंबू पाणी प्यावे. पंचवीस. अचानक पोटदुखी सुरू झाल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे. पोटदुखीपासून आराम मिळेल. सव्वीस. उलट्या थांबवण्यासाठी बडीशेपच्या पाण्याने गुळण्या करा. सत्तावीस. केस धुतल्यानंतर केसांना जिऱ्याचे पाणी लावल्याने केस गळती तर थांबतेच, पण कोंडा देखील होत नाही. अठ्ठावीस. पोटावर झोपणारी व्यक्ती लवकर वृद्ध होते.